शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक माणिक पाटील यांच्या घरावर 5 जणांच्या टोळक्यानं हल्ला केल्याची घटना मंगळवारी घडली. हल्लेखोर हे गल्लीतले चोर असून या प्रकरणी कासारवडवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पाटील यांनी दिली. पाटील यांच्या घरात सुरुवातीला एका अज्ञात हल्लेखोरानं दारूच्या नशेत शिरकाव केला. त्यानं त्यांच्या घरावर हल्ला केला. त्यावेळेला पाटील घरात विश्रांती घेत होते. हल्लेखोरांनी आपल्या 2 मोटारींच्या काचा फोडल्या असून घरावरही दगडफेक केली. हा हल्ला करण्यामागे त्यांचा खंडणीसाठी किंवा धमकवण्याचा उद्देश होता हे काहीच कळू शकलेलं नाही. ते गल्लीतले चोर असून त्यांचे नाव आपण उघड करणार नाही. या हल्ल्यात दारूच्या बाटल्याही फोडल्या आहेत. हा संपूर्ण प्रकार CCTVमध्ये कैद झालाय. या प्रकरणी कासारवडवली पोलीस ठाण्यात पाटील यांनी तक्रार दाखल केली असून हल्लेखोरांचा शोध घेण्यात येत असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
पण आता बघू काय होतं ते, ते त्यांच्या हातामध्ये आहे.
पोलिसांनी काय सांगितलं?
आम्ही तपास चालू करतो. शिंदेनी पण आपल्याला सहकार्य केलं नाही असं नाही, चांगली वागणूक दिली, बोलायची.
याबाबत तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी काय बातचीत वगैरे झाली?
नाही, मी नाही केली अजूनपर्यंत. म्हणजे.